सावंतसाहेबांनी आज निमंत्रण दिलं की मामाच्या गावाला येऊन चला, आणि मी कधी आलो नव्हतो, पहिल्यांदाच मामाच्या गावाला आलो. सावंतसाहेबांच्या आग्रहाखातर आम्ही हे देऊळ बघितलं, मामाचं गाव बघितलं आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे इथलं सुश्राव्य आणि सुंदर भजन ऐकायला मिळालं. अगदी 11वीतली मुलगी हे भजनाचं काम करत होती, बुवा म्हणून तिने काम केलं. तिच्याशी बातचीत केली. खरोखरच तिचं म्हणजे भावी आयुष्यात काहीतरी केलं पाहिजे असं तिचं मन तिला सांगतं आहे. आपण कॉम्प्युटर सायन्स घेणार आणि काहीतरी करणार, तिने बोलून दाखवलं. तिच्या भावी आयुष्याला मी शुभेच्छा देतो. त्याचप्रमाणे तिने जो भजनाचा कार्यक्रम सुरू केला होता तोसुद्धा खूप चांगला आणि अवर्णनीय असाच होता, कारण लहान मुलांना एकाग्र होण्यासाठी या भजनाची खूप गरज आहे आणि ते तिने दाखवून दिलं. देवळामध्ये का असेना पण ते सगळी लोकं एका एका दिलाने, एका मनाने एकत्र येऊन गाणी म्हणतात, हे खूप सुंदर आणि छान वाटलं. पुन्हा एकदा केव्हा तरी मामाच्या गावाला आम्ही दिवसा ढवळ्या येऊ असं आश्वासन देतो आहे आणि मी माझे दोन शब्द पुरे करतो. Thank you. Disha Sanjay Parab ही इयत्ता 11वीतली मुलगी आहे आणि 11वीतल्या एवढ्या लहान वयामध्ये भजनासारखी सुंदर पेटी ती वाजवू शकते. अर्थातच यातलं काही मला काहीच नॉलेज नाही, परंतु ही पेटी, तिचं एकंदरीत आवाज आणि तिचं बोलण्याची स्टाईल सगळंच उत्तम. मी तिचं कौतुक करतो आहे आणि तिच्याबद्दल अशा प्रकारची लहान लहान मुलंसुद्धा आपल्या जिल्ह्यात आहेत याचा खूपच अभिमान मला वाटतो आहे. मी तिला भावी आयुष्यासाठी शुभेच्छा देतो आहे.
मामाचं गाव म्हणजे आपुलकीचं गाव हे ऐकलं होतं. आज बिलेसाहेब, मी, बाळा राणे आणि मित्रमंडळी जेव्हा आलो, आता जो काही अनुभव घेतला ना, खरंच जे लोक म्हणतात त्याची पडताळणी आम्हाला इथं झालेली आहे. अगदी सगळा परिवार इथं आहे. महत्त्वाची गोष्ट म्हणजे टीमनं हे जे काही सगळी भजनी मंडळ आहे त्यांनी जे काही वादन आणि गायन केलं खरोखर सुश्राव्य होतं. आणि हा छोटासा जो नैतिक आहे ना, ह्या नैतिक सारख्याला नैतिकता शिकवली गेली पाहिजे आणि आपला देश घडला पाहिजे या भावनेतून सावंतसाहेब जे काम करतात, खरंच त्याबद्दल साहेब अभिमान आहे आम्हाला तुमच्याबद्दल आणि कौतुकही वाटतं. तर या युवा पिढीला मला सांगावंसारखं वाटतं, तुम्ही जे काय सावंतसाहेबांच्या मार्गदर्शनाने करताय आणि तुम्हाला ह्या संगीत शिकवण्याबद्दल कोणतरी शिक्षिका आहेत असं मला सावंतसाहेबांकडनं समजलं तर त्या शिक्षकांच्या मार्गदर्शनाखाली, शिक्षकांच्या मार्गदर्शनाखाली तुम्ही तुमचं व्यक्तिमत्व घडवा. शेवटी हे कशासाठी करायचं आहे तर आपली जी काय एनर्जी आहे ती एनर्जी एका पर्टिक्युलर कामासाठी वापरण्याची कला अवगत होणं, आणि ही कला अवगत काही एका रात्री होत नसते, सातत्यानं सराव करायचा असतो आणि त्या सरावाचा भाग म्हणजेच तुमचं हे भजनी मंडळ आहे. पखवाज वाजवणारा, नाव तुझं? शैलेश. आणि सर्वजण जे काय तालात त्यांना त्यांना जे काय जबाबदारी दिलेली आहे ते करत होते ना, खरंच मला भारावून गेल्यासारखं वाटलं. आणि अशा युवकांनी आपला देश घडवावा असं मला वाटतंय. तर या तरुण पिढीला, त्यांच्या पालकांना आणि ह्या पूर्ण मामाच्या गावाला मी पूर्ण शुभेच्छा देतो आणि सर्वांचे आभार मानतो आणि माझे वाक्य संपवतो. धन्यवाद.